नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा ट्रेलरबद्दल ज्याने पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या इतिहासाची ज्वाला पेटवली आहे. या चित्रपटाचं नाव आहे Punha Shivaji raje bhosale. हा फक्त चित्रपट नाही, ही भावना आहे, हा अभिमान आहे आणि ही ती वेळ आहे जेव्हा आपण पुन्हा आठवतो आपले स्वराज्य निर्माते Chhatrapati Shivaji Maharaj. ट्रेलर सुरू होताच एक भारी संवाद कानावर पडतो. राजे पुन्हा येणार नाहीत, पण त्यांचा विचार अजून जिवंत आहे. आणि हाच विचार पूर्ण ट्रेलरला एक दिशा देतो. आजच्या काळात जेव्हा समाजात ताणतणाव, भ्रष्टाचार आणि राजकारण चालू आहे, तेव्हा हा ट्रेलर आपल्याला सांगतो, राजे म्हणजे फक्त इतिहास नाहीत, ती आजही जिवंत प्रेरणा आहे. कॅमेऱ्याचं काम, बॅकग्राऊंड स्कोअर आणि संवाद हे सगळं इतकं प्रभावी आहे की अंगावर शहारे येतात. सिंहासन, तलवारीची झळाळी आणि राजांच्या डोळ्यांतली जिद्द, हे सगळं पाहून असं वाटतं, हो, आता पुन्हा काहीतरी घडणार आहे. दिग्दर्शकांनी इतिहास पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला आहे. ट्रेलरमध्ये राजे साकारणारा अभिनेता सिद्धार्थ बोडके इतका दमदार दिसतो की प्रत्येक संवादात राजेपण जाणवतं. त्यांच्या नजरेतला निर्धार, चालण्यातला आत्मविश्वास, तोच आपला शिवस्वराज्याचा स्पिरिट आहे. सिनेमॅटोग्राफी तर जबरदस्त आहेच. प्रत्येक फ्रेममध्ये मराठी मातीचा रंग, तो धूळ भरला रणांगण आणि रणसंग्रामाचा आवाज जिवंत वाटतो. बॅकग्राऊंड म्युझिक फारच उत्तम आहे. विशेष म्हणजे VFX जरी मराठी सिनेमात फार वापरला जात नसेल तरी इथे तो संतुलित पद्धतीने वापरलेला दिसतो. कॅमेरा जसा गडकिल्ल्यांभोवती फिरतो तसं वाटतं आपण प्रत्यक्ष गडावरच उभे आहोत. या ट्रेलरवरून स्पष्ट जाणवतं की हा चित्रपट केवळ इतिहास सांगणारा नाही, तर आजच्या पिढीला जागं करणारा आहे. राजे फक्त तलवार चालवणारे नव्हते, ते विचार देणारे होते. आणि जर आज आपण ते विचार अंगीकारले तर खरंच पुन्हा शिवाजीराजे भोसले जन्म घेतील आपल्या मनात, आपल्या कृतीत. शिवाजीराजे भोसले या पहिल्या चित्रपटामध्ये सामान्य माणसाची कहाणी दाखवलेली होती. यामध्ये सामान्य माणूस आपल्यावर आलेल्या अडचणी शिवाजी महाराजांचे विचार घेऊन कसे सोडवतात हे दाखवलं होतं. आणि आता Punha Shivaji raje bhosale या चित्रपटामध्ये शेतकऱ्यांची अवस्था, त्यांची आत्महत्या आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर येणारी संकटं याचा विचार मांडला आहे.
आज Chhatrapati Shivaji Maharaj असते तर त्यांनी आपल्या जनतेला, आपल्या शेतकऱ्यांना असं वाऱ्यावर सोडलं असतं का? ज्या रयतेसाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अर्पण केलं, ज्या रयतेसाठी त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न त्यांनी पूर्णत्वासही नेलं, अशा या रयतेला आज आत्महत्या करण्याचे दिवस येतात. अशा या रयतेला संकटांना सामोरं जावं लागतं. याचसाठी केला होता का अट्टाहास? आज Chhatrapati Shivaji Maharaj जगभर शिकवले जातात, मग आमचे राजे आम्हालाच शिकवण्याची वेळ का आली आहे? मित्रांनो, जर तुम्हाला मराठी अभिमान, इतिहास आणि सिनेमॅटिक भव्यता अनुभवायची असेल तर हा चित्रपट चुकवू नका. हा चित्रपट आपल्याला फक्त मनोरंजन देणार नाही, तर आपल्याला पुन्हा एकदा स्मरण करून देईल की राजे गेले नाहीत, ते आपल्या रक्तात आहेत. मित्रांनो, या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला कोणता डायलॉग आवडला हे कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.